दापोलीच्या महावितरण कार्यालयावर सारंगगावच्या ग्रामस्थांची धडक, महावितरण कार्यालय मात्र रिकामं. दापोली तालुक्यात महावितरणचा बोजवारा उडालेला आहे. सतत 3 ते 4 दिवस लाईट जात असल्याने दापोली तालुक्यातील ग्रामस्थ हैराण झाले आहेत. ही परिस्थिती फक्त सारंगगावचीच नसून संपूर्ण दापोली तालुक्याची आहे. संपूर्ण दापोली तालुक्यात विजेचा खेळ खंडोबा झालेला आहे. मात्र सारंगगावच्या ग्रामस्थांनी थोडीशी हिंमत दाखवून अखेर महावितरण कार्यालयावर, दापोलीच्या महावितरण कार्यालयावर धडक दिली. हे ग्रामस्थ लाईट सतत का जात असते याचा जाब विचारण्यासाठी काळकाई कोंड येथील महावितरण कार्यालयात आले होते, परंतु त्यांची पुरती निराशा झाली, कारण काळकाई कोंड येथील महावितरण कार्यालयात संबंधित विभागाचा एकही अधिकारी व कर्मचारी उपस्थितच नव्हता. त्यामुळे आता आपली व्यथा कुणापुढे मांडायची असा प्रश्न सारंगगावच्या ग्रामस्थांपुढे निर्माण झाला.
लाईट बिल थकलं की लगेच दुसऱ्या दिवशी लाईट बिल कट करायला येतात.
हे झाडा माडा मारायचं काम कुणाचं आहे? आमच्या आहे, ग्रामस्थांचं आहे काय? त्याला पण पैसे आमच्याकडे ग्रामस्थाकडनं घेतात पैसे मागून सण. हे झाडं मारा मारायला पैसे द्या म्हणून सण.
आणि
आज 8 दिवस झाले. 8 दिवसापासून आम्ही त्या कर्मचाऱ्याला, सरकारी जो कर्मचारी आमच्या विभागात जो ठेवलेला आहे ग्रामीण काष्टेकर म्हणून सण, त्याला किती तक्रार दिल्यानंतर तो सुद्धा तो दुर्लक्ष करतोय. तो म्हणतोय आम्हाला इथे काय डीपी आमच्याकडे आहे नाही. तिथे एक कनेक्शन एक्स्ट्रा आहे, तिथे साहेबांना जर वाटलं तर आमची अडचण काढू शकते. तिथे जम्पिंग मारून सुद्धा आम्हाला टेम्पररी वीज पुरवठा करू शकते. परंतु हे जाणूनपूर्वक म्हणून सुद्धा आम्हाला एक नाहक त्रास देण्यासाठी हे लोकांची ही चाल चाललेली आहे आणि जनताचा, ग्रामस्थांचा फार याच्यामध्ये छल चाललेला आहे. जनतेला काही त्याचा लाभ नाही, उभार नाही, काही नाही अजिबात. ग्रामस्थ आम्ही इथे आलेले आहोत, 1.5 तास झाला आम्हाला. त्या कॅबिनमध्ये कुठलाही कर्मचारी उपलब्ध नाही, कुठल्या खुर्च्या खाली रिकामी पडलेल्या आहेत. आम्ही कुणाकडे आमच्याकडे अडचण मागायचं म्हणून ना, कोणी नाही इथं. काय काय कोणमध्ये दापोलीच्या वीज विभागामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही दोन वेळी फोन केलेला, साहेब म्हणतात आम्ही बाहेर आहे.
चव्हाण साहेबांना स्वतः मी दोन दिवस झाले फोन केलेला. तिथे काष्टेला पाठवते, ते काष्टे पण येत नाही आणि ते स्वतः पण येत नाही.
ते काष्ट्याला बोलवलं ना.
महावितरण याच्यावर ॲक्शन घ्यावी.
आणि होता होईपर्यंत लाईनमॅन आमच्याकडला बदली करून द्यायचा आम्हाला.
ऑन ड्युटी दापोली महावितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी गायब आहेत. दापोली तालुक्यात सतत लाईटचा बोजवारा उडालेला असतो आणि आता ही परिस्थिती अत्यंत बोलकी आहे, कारण दापोलीच्या महावितरण कार्यालयात एकही कर्मचारी व अधिकारी उपस्थित नाही आहे. एकीकडे लाईटचा पत्ता नसतो आणि वीज बिल मात्र वारेमाप पाठवले जाते. अखेर मेटाकुटीस आलेल्या ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयावर धडक दिली. दापोलीच्या काळकाई कोंड येथील महावितरण कार्यालयाचं हे बोलकं चित्र आहे.
एकही अधिकारी व कर्मचारी यावेळी दुपारी 12 वाजण्याच्या वेळेसची ही परिस्थिती आहे. दुपारी 12 वाजता एकही अधिकारी व कर्मचारी उपस्थित नसल्याचं हे दृश्य आहे. अखेर व्यथा ग्रामस्थांनी कोणाकडे मांडायची हा प्रश्न निर्माण झाला आहे. पण त्यांच्या या व्यथा ऐकणारे इथे कुणीच नव्हते. त्यामुळे आता संबंधित लोकप्रतिनिधींनीच याकडे गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन सलीम रखांगेसह ज्योती बिवलकर, dapoli वार्ता.